आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि या माध्यमातून शिरूर तालुक्याचा इतिहास घडणार आहे. तिसऱ्यांदा आमदार अशोक बापू पवार झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडाची भरली रेष आहे. विरोधकांनी कितीही कट केले, कितीही कारस्थानं केली, कितीही घेरण्याचा प्रयत्न केला, पण हा सह्याद्री सारखा पर्वत अशोक बापू रूपाने या शिरूर हवेलीमध्ये उभा आहे आणि त्याच्या पाठीशी भक्कम उभी आहे ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज.
आज या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, आपल्या शिरूर हवेलीचे आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार साहेब अशोक बापू पवार आज आमदारकीच्या निवडणुकीमध्ये उभे आहेत. आणि जसं रथाला दोन चाका असतात तसेच त्याचप्रमाणे आपले प्रकाश भाऊ धारीवाल आणि अशोक बापू पवार जसं दोन चाकाशिवाय रथ चालू शकत नाही, तसं शिरूर हा आपल्या शिरूर नगरीचा विकास होणार नाही. जसं प्रकाश भाऊ शिवाय आपल्या शिरूर पूर्ण आहे, तसं प्रकाश भाऊ शिवाय शान नाही. तसंच आपण स्थानिक माणसा जसं प्रकाश भाऊकडे हक्काने जातो तसंच आपण आमदार साहेब प्रका अशोक बापूंकडे हक्काने जाऊन कामं सांगू शकतो. त्यासाठी माझी नम्र विनंती आहे सर्वांना की आपण स्थानिक लेवलच्या माणसांचा विचार करावा. जसं आपण भाऊंकडे हक्काने सकाळपासून भाऊंच्या घरी लोक असतात, ते कामानिमित्त भाऊंकडे जसं येतो तसं अशोक बापू पवार आपले स्थानिक आहे, त्याच्यामुळे आपण बापू आणि बापूंना बहुमताने प्रचंड मताने निवडून यावं आणि अशीच मोठी रॅली परत एकदा निघावी हेच ईश्वरचरणी रामचंद्र प्रभू.
आलेले आहेत. मला असं वाटत नाही की बापूंना शिरूरमध्ये प्रचाराची काही गरज आहे. मी तमाम शिरूरकरांच्या वतीने बापूंना शब्द देते की सर्वाधिक लीड तुम्हाला शिरूरमधूनच मिळेल. आणि जसं आदित्य भैयांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला नक्कीच विधानसभेत पाठवणार आणि मंत्री या नात्याने तुम्ही आमचा शिरूरचा आवाज तिथं बुलंद करणार अशी मी ग्वाही देते. आणि सर्व महिला भगिनींना, कितीही लाडक्या बहिणी म्हणल्या तरी आमच्या बहिणींना माहिती आहे की बटन कोणचं दाबवायचं आणि कोणचा भाऊ आपल्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणार आहे. तर अशा आपल्या जो भाऊ आपल्यासाठी अर्ध्या रात्री मदतीला उभा राहील असे आपले अशोक बापू पवार. जसं शिरूर शहराला प्रकाश भाऊंशिवाय पर्याय नाही, तसं आपल्या तालुक्याला अशोक बापूंशिवाय पर्याय नाही. तर.
बापूंच्या प्रचार फेरीच्या उपस्थित प्रकाश भाऊ, उमेदवार अशोक बापू आणि आपण सर्व उपस्थित. खरं तर मी बापूंना अगोदरच सांगितलं, या निवडणुकीत आमची पद्धत वेगळी आहे. आम्ही दोन हजार चारच्या निवडणुकीसारखी फारशी भाषणे किंवा काही करणार नाही. आम्ही तुम्ही पुढे चाललो की मागे घोंगडीवरती जुळवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि त्यामुळं आपल्याला मी भेटलो तर बरेच आमचे मित्र, काही कार्यकर्ते देखील वेगळ्या ह्याच्यात आहे किंवा शांत आहे अशाची मीटिंग चालू होती. ते बऱ्याचशा बऱ्याचशा अंशी ते जुळवण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. आणि त्यामुळं आपण गेले काही दिवस पाहतोय की वातावरण विरोधी कोणी काही करण्याचा प्रयत्न केला तरी अशोक बापूंचं हवेली आणि शिरूरमधलं वातावरण हे अगदी सुप्तपणे आहे आणि ते तुम्हाला यश मिळवून देणार आहे. आजच्या या छोटेखानी मीटिंगच्या निमित्ताने मी अधिकचं काय बोलणार नाही. अनेकांनी जशा शुभेच्छा दिल्या तशा आमच्या शुभेच्छा तर त्या पाठीमागे आहेत, पण आपण सर्वांनी काम अशा पद्धतीने करायचं आहे का यश यश आपल्या टप्प्यामध्ये जरी असलं तरी निवडणुकीमध्ये बेसावध राहायचं नसतं. तो सर्वांनी सावधपणे राहण्याचा आणि शेवटच्या क्षणापर्यंत आपण पूर्ण ताकदीने काम.
हो, ते काय काय बघा बरं. जा ना साबळे साबळे.
आदित्य उपस्थित सर्व नगरसेवक, नगरसेविका, माता भगिनी, युवक वर्ग, पत्रकार सर्वांचं मी स्वागत करते. तुम्हा सर्वांना एकच विनंती करते की ही जी जोडगोळी प्रकाश भाऊ आणि अशोक बापूंची आहे त्यांच्या पाठीशी तुम्ही सर्वजण खंबीर उभे राहताल अशी मी रामचरणी प्रार्थना करते आणि प्रचंड मताधिक्य हे आपल्या शिरूरमधून व्हावं अशी सर्वांच्या समोर इच्छा करते. आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.
आज आमच्या सगळ्या भगिनी, माझे सगळे नगरसेवक मित्र हे आपल्या बरोबर सकाळपासून आत्तापर्यंत सगळे बरोबर राहिले. मी त्यांना नेहमी सांगत होतो की बाबा तुम्ही कोणाचाही प्रचार करा पण एकमताने करा, आमच्या बरोबर राहून, आतून एक बाहेरून एक असं करू नका, कारण की मी थोडासा स्पष्ट वक्ता आहे, मला आगलं पुढचं मागचं मला जमत नाही. आणि आज मला आनंद होतोय की आमच्या सर्व भगिनी, आमचे सर्व नगरसेवक मित्र बरेच काही अजून पण येणार होते, पण काही त्यांना वैयक्तिक काही अडचणीमुळे कोणाची तब्येत बरोबर नाही, दोन तीन जणांचे मला फोन पण आले की आम्ही बरोबरच आहोत, पण काही वैयक्तिक अडचणीमुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही. अशोक बापूंच्या बाबतीत मी काय सांगावं, मला अवघड प्रश्न आहे की दोन हजार सात पासून मी नगरपालिकेत दोन हजार सात पासून आलो, त्या त्यावेळेस अशोक बापू पवार असतील, आमच्या सुजाता भाभी असतील आणि आमची मुलगी असेल सायली, ही दोन हजार सात पासून इलेक्शनमध्ये दोन हजार सात, दोन हजार अकरा आणि दोन हजार सोळा या तिन्ही इलेक्शनमध्ये जसे काय अशोक बापू उभे आहेत, आमच्या वहिनी उभे आहेत, असं त्यांनी शिरूर शहरामध्ये घर टू घर जाऊन त्यांनी प्रचार केला. कुठेतरी माझी नैतिक जबाबदारी असते की मी आत्ता त्यांच्या बरोबरच राहायला पाहिजे. मला बऱ्याच जणांनी प्रश्न केले की तुम्ही राजकारणात नाही, मग मग इथे इथे तुम्ही कसं काय? म्हटलं मी आज पण कुठल्याही पक्षात नाही, कुठल्या राजकारणात नाही, पण वैयक्तिक पवार घराण्याचे संबंध हे रावसा आदरणीय रावसाहेब दादापासून आमच्या मिळालं पाहिजे. पण आता आता बापू मंत्री होतील आणि पुढच्या वर्षी वहिनी आपण आम्ही तुमचा प्रचार करू.
म्हणजे तुम्ही खूप जास्त मेहनत केली. आमचे खरं पवार फॅमिलीशी तीन पिढ्यांचे संबंध आहे. आदरणीय माझे वडील आणि दादांचे संबंध होते. मला आज या ठिकाणी रावसाहेब दादांचं आठवतं, वयाच्या ब्याण्णव त्र्याण्णव वर्षीपर्यंत ते दर शनिवारी आमच्या आजींच्या आजींना भेटायला यायचे. सकाळी नऊ वाजता दादा काठी टेकत टेकत यायचे. आणि नंतर अशोक बापू आमच्या वडिलांबरोबर माझ्याबरोबर आहे. आता माझा मुलगा आणि ऋषीराज बरोबर आहे. म्हणजे आमचे तीन पिढ्याचे संबंध आमचे या घराण्याशी. मी कुठल्या राजकारणाविषयी बोलणार नाही. अशोक बापूंनी दोन हजार सात पासून नगरपालिकेत मला नेहमी वेळोवेळी कुठलीही काही अडचण आली तर माझ्याबरोबर किती ते कामात असेल, मी आज पण त्यांना कधी फोन केला तर ते पाच ते सात मिनिटात परत फोन करतात. आणि नगरपालिकेची सर्व कामे जितकी विकासाची कामं झाले त्याच्या मागे अशोक बापू पवार हे हे माझ्या पाठीमागे खंबीरपणाने उभे होते. म्हणून मी खरं नगरपालिकेच्या जनतेची आणि आपली मी सेवा करू शकलो. अशोक बापू आपलेच आहे आणि आपलेच राहणार आहेत. ते कुठे आहेत, कुणाबरोबर आहे, मला काही त्यांचं करायचं नाही. अशोक बापूंचे वैयक्तिक आमचे पवार आणि धारीवाल फॅमिलीचे वैयक्तिक संबंध आहे. आणि अशोक बापू तुम्ही निवडून तर येणारच आहेत. आम्हाला आता तुम्ही लाल गाडीत परत आमच्या घरी कधी येत आहे याची आम्ही खरं अपेक्षा करतोय. आणि ती लवकरच वेळ प्रभू रामलिंग आपल्यावर आणेल. रामलिंग आपल्या पाठीमागे आहे. गणपतीचा उत्सव, दिवाळीचा उत्सव आत्ताच झाला, आता तुळशीचं लग्न आहे, ते पण आता लवकरच होईल की त्याच्या मागे तुमचं लग्न नाही म्हणणार मी, पण तुमचं आमच्या वहिनींना त्रास होईल नाही तर. पण तुम्ही लाल दिव्याच्या गाडीत परत नक्की इथे याल आणि भविष्यात आणखीन शिरूर तालुक्याच्या तुमच्या अर्धवट काही राहिलेल्या तुमच्या मनात शिरूरविषयी बऱ्याच गोष्टी आहेत की इथे बरंच काही आपल्याला करण्यासारखं आहे आणि त्या नक्की आपल्या माध्यमातून या शहराला मिळेल. शिरूर इलेक्शनला पण आपण अशोक बापू बरोबर राहिलेला आहात. आत्ता पण आपण अशोक बापू यांना इथे नुसतं निवडून नाही आणले तर आपल्या गावात किती त्यांना लीड मिळेल हे प्रत्येकाने आपण आपलं प्रत्येकाने काम केलं पाहिजे. प्रत्येकाचे हात जर मजबूत असतील, मला वाटतं आता युती आहे काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी आघाडी, आघाडी युती ना, महाविकास आघाडी, अशी आघाडी. आणि आम्ही कुठल्याच आघाडी पिछाडीत आम्ही नाही, आम्ही अशोक बापू पवारांबरोबर नक्कीच आहेत आणि अशोक बापू पवार हे नक्कीच आपल्या इथनं विजयी होतील आणि अशीच विजयाची मिरवणूक आपण शिरूर शहरात तेवीस रोजी आपण अशीच परत विजयाची मिरवणूक या ठिकाणी काढून आपण आनंदात परत.
बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, पत्रकार मित्रांनो,
मंगेश भाऊ.
विधानसभेची निवडणुकीच्या प्रचाराच्या दौऱ्याच्या निमित्तानं आज शिरूर शहरामध्ये आपण पायी दौरा केला आणि त्यासाठी खास आवर्जून उपस्थित असलेले बाकीच्यांचं अण्णा नाव नाही घेतलं चालेल. उपरच बंधू भगिनी आणि माझे पाहतो की या नगरीमध्ये रशी भाऊ धारीवाल आणि आमच्या वडिलांचे संबंध. प्रकाश शेठ यांनी सांगितलं तसं कैलासवासी रावसाहेब दादा या ठिकाणी रशीभाऊंच्या आईचं दर्शन घ्यायला सातत्याने इथे यायचे. तेच संस्कार आमच्यासारख्यावरती आहे, पुढे आमच्या पिढीवरती आहे. रशीभाऊ आणि दादांच्या नंतर मी आणि प्रकाश शेठ आणि आमच्या नंतर ऋषिराज आदित्य अशा पद्धतीने पद्धतीने हा कौटुंबिक जिव्हाळा आम्ही जपलेला आहे. शिरूर शहराचं वैभव म्हणजे ऋषीभाऊंचं नाव आपण सातत्याने घेतो. पुढच्या पिढीत आपण शिरल्यानंतर आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल यांचं नाव घेतलं जातं. मी नेहमी सांगतो की महाराष्ट्रामध्ये आपली जी नगरपालिका असेल ती आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली चाललेलं आहे. त्या ठिकाणी विविध वेगवेगळ्या इमारती उभ्या उभ्या करत असताना न्यायालयाची मोठी इमारत जवळपास सदुसष्ट कोटीपेक्षा रुपयाची जास्त जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी इमारत आपल्या शहरामध्ये सुरू आहे. आपल्याला घोड धरणातलं पाणी शिरूरकरांना प्यायला मिळणार काही महिन्यानंतर, हे सर्व प्रकाश शेठ धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली शिरूर नगरीचा विकास चाललेला आहे. त्यामुळं इथली नगरपालिका आज अस्तित्वात नसली तर इथले नगरसेवक नगरसेविका माजी असतील किंवा फार मागचे असतील ते सगळेजण या धारीवाल परिवाराशी जुळलेले आहेत. इथं आपल्याला माहिती आहे की आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी इथं स्थापन झालेली आहे. आणि मग त्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये आमचे पोपटराव शेलार असतील, संजय देशमुख असतील, मंगेश खांडरे असतील किंवा आमचे पांडुरंगांना थोरात असतील किंवा काँग्रेसचे सर्व सहकारी असतील, त्या सगळ्यांच्या सहकार्याने ही निवडणूक आपली चालली आहे. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की काही महिन्यापूर्वी, पंधरा सोळा महिन्यापूर्वी पक्ष फुटाफुटी झालेली आहे. त्यावेळेला माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्यावर राहिलेला आहे आणि मी निष्ठेनं पवार साहेबांच्यावर राहिलेला आहे. कसली अपेक्षा मी कधी केलेली नव्हती. आपल्याला माहिती आहे की निवडणुकीच्या पूर्वीचं वातावरण किती निघून गेले होते, त्या महाराष्ट्रातले बेचाळीस आमदार निघून गेले होते, पुणे जिल्ह्यातले सगळे आमदार निघून गेले होते, पण मी पवार साहेबांना सोडलं नाही आणि सोडणार नाही हेही शब्द या ठिकाणी मी देतो. त्यामुळं उद्याच्या राजकारणामध्ये मला काही मिळो ना मिळो, पण मी सतत जनतेची सेवा करण्यासाठी, तुमच्या सोबत राहण्यासाठी मी प्रयत्न इथं सातत्यानं करत आहे. आणि मला आदर आहे आदरणीय रशीद भाऊंचा. त्या काळामध्ये रशीद भाऊंनी जे मला प्रेम दिलं ते अनेकांना कदाचित माहिती नसेल, पण रशीद भाऊ अनेकांना तोंडावर सांगायचे की अशोकच्या पाठीशी उभा राहा. पंच्याण्णवची निवडणूक आठवते मला, त्यावेळचे आमचे सहकारी मित्र कैलासवासी बाबुरावजी पाचरणे साहेब हे उभे होते आणि त्यांच्यासाठी मी भाऊंच्याकडे मदत मागायला गेलो होतो. भाऊंनी एका मिनिटामध्ये मदत मला दिली आणि त्या मदतीचा फायदा त्या काळात भले बाबांचा पराभव झाला असेल पण फार मोठा फायदा मला झाला. त्यामुळे तिथपासून पंच्याण्णव पासून सगळ्या पुढच्या निवडणुका या कुटुंबाशी अत्यंत जवळचे स्नेहाचे संबंध माझ्यासारखे कार्यकर्त्याचे जुळत होत असताना दूरदृष्टी लागती ती या कुटुंबाकडे आपण पाहतो. कारण रोज इथे येऊन बसण्यापेक्षा आपल्याला माहिती आहे की अनेक कामं टाटा बिर्ला सारखे उद्योगपती हजारो कंपन्या म्हणून ते काय हजारो कंपन्यात रोज जात नाही, सूत्रसंचालन एका ठिकाणी बसून करत असतात. तसंच प्रकाश शेठ आणि आता पुढचं मी पाहतोय की आमचे आदित्यजी तो त्यांच्या पायावर पाय ठेवून पुढे चाललेला आहे. जसं मला पूर्वी वाटायचं की रशीभाऊंच्या पेक्षा प्रकाश शेठ उद्योग व्यवसायात पुढे जाणं मला अवघड वाटायचं, कारण त्यांचा तो करारीपणा सगळा, पण त्यांच्या पुढं प्रकाश शेठ गेले हे आनंदानं सांगतो. आणि आता उद्या प्रकाश शेठच्या पुढं आदित्य शेठ आपले गेल्याशिवाय राहणार नाही, त्याचा अभिमान तुम्हा आम्हाला आहे. कारण त्यावेळेला मी पाहायचो रशी भाऊ आमच्या सारख्याला कितीतरी वेळ द्यायचे. आज एखादा छोटा उद्योगपतीकडे तुम्ही जा, आपल्याला पाच दहा मिनिटं मिळत नाही, पण केवळ ही घरातली माणसं म्हणून आपल्याला एवढा वेळ देतात, प्रेम देतात. आज तुम्ही सगळेजण, मी असेल, सुजात असेल, ऋषिराज असेल, आमच्या कुटुंबावरती सगळे अतोनात प्रेम करतात. आपल्या परिसरातले सगळे नगरसेवक नगरसेविका यांचंही मोठं सहकार्य आहे. सामान्य जनता आपल्या बरोबर आहे. असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी आपले राहत ही विनंती करतो. आणि आपली निवडणूक, आपलं मतदान वीस नोव्हेंबरला आहे, निकाल तेवीस नोव्हेंबरला आहे. या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणार. आणि ह्या पाच कंदील चौकात पवार साहेब काहीतरी म्हटले की हा तालुका शिरूर हवेली मी काय खाली ठेवणार नाही, ते परत आपल्याला म्हणतात लक्षात आलं का? त्यामुळे पवार साहेबांचा शब्द काय खाली जाणार नाही. तुम्ही आपण फक्त ताकद लावून विधानसभेत पोहोचवायचं काम तुमच्या आशीर्वादानं होणार आहे. तुम्ही आशीर्वाद दिले, अडचण नाही. मी सगळ्या आमच्या भगिनीला विनंती करतो ते प्रचार फार चांगला करतात, घरोघरी जाऊन करतात, त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कारण शिरूर शहरातलं किंवा मी अख्ख्या सगळ्या तालुक्यात पाहतो, पण जी ती टीम आहे ती फार चांगली आहे. परत एकदा प्रकाश शेठ यांनी आपल्याला त्यांचा मौल्यवान वेळ दिला, त्याबद्दल मी सगळ्या आपल्या आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. आपल्या सगळ्याला विनंती करतो, आपली निशाणी काय आहे? तुतारी वाजवणारा माणूस. आणि जे आपल्याला मशीन येणार आहे मतदान करण्यासाठी, त्यात आपला नंबर किती आहे? आपला नंबर एकच. नाहीतर त्यांनी घेऊन रडीचा डाव खेळून दोन अशोक पवार भरले. त्यांना वाटलं की लोकांचं कन्फ्युजन होणार, लोक फार पुढे, लोकांचं कन्फ्युजन होणार, तुमचं.